हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी ना कच्ची केळी आणलेली आहे. हे पहा, कच्ची केळी आणलेली आहेत. तर आपण ह्या केळीच्या वेफर्स बनवणार आहोत. तर आता प्रथम काय करायचंय, आता ह्या केळाचे आहेत ना, हे साल काढून घ्यायचं आहे आपल्याला. दोन्ही बाजूचे देठ काढून घ्यायचं आहे. हे पहा, हे केळ साल काढायला जरा अवघड असते. हे पहा, ह्या पद्धतीने साल काढून घ्यायचं म्हणजे सोपं जातं जरा. हे पहा, एकदम छान अशी साल निघालेली आहे. पहा, हे पहा, आता बाकीच्या सर्व केळांची मी अशी साल काढून घेते. हे पहा, जास्त केळी एकदम साल नाही ठेवायची, नाहीतर ते काळी पडतात. आता ही केळी जास्त लांब आहेत ना, तर आपण याचे दोन भाग असे करूया आणि लांब लांब वेफर्स करणार आहोत आपण. त्यासाठी असे एका केळाचे दोन करते आणि छोटी केळी असेल तर एकच. मी आता कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता हे पहा, हे असे पातळ काप करायचे. हे पहा, असे एकदम पातळ पातळ काप करून घ्यायचे. हे पहा, मी आता असेच पातळ पातळ काप करून घेते सर्व केळाचे. हे पहा, आपलं आता तेल गरम झालेलं आहे. आता तेल गरम झालं ना, तर मग मध्यम गॅस करायचा. मध्यम गॅसवर आपल्याला तळायचं आहे. हे पहा, आता एक एक दोन दोन सोडायचे आणि मध्यम गॅसवर आपल्याला तळायचे आहे कुरकुरीत होईपर्यंत. छान असं आपण तळून घेऊया. हे पहा, आपल्या झाऱ्याला लगेच कळतात कुरकुरीत झाल्या, कसा आवाज येतोय, आपोआप असे वरती येतात. पण मध्यम गॅसवर तळायचे म्हणजे छान असे कुरकुरीत होतात. आता आपले तळून झालेले आहे. हा, आता मी हे काढून घेते. अशा एका झाऱ्यात काढून घ्यायचे. बघा, हे बघा, वाजतात किती छान असे तळले गेलेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. असं झाऱ्यात ठेवले ना म्हणजे पूर्णपणे त्याचं तेल निथळून जात आहे. हे बघा, आता दुसरे पण मी सोडून देते तेलात. हे पहा, आता टाकताना फक्त थोडा मोठा गॅस करायचा आणि नंतर मध्यम करायचा आहे आपल्याला. आता मध्यम करायचा आहे. आता मंद गॅसवर होऊ द्यायचे आहेत आपल्याला सर्व मॅसेज. हे पहा, आपले हे पण तळून झालेले आहे. आपले सर्व वेफर्स तळून झालेले आहेत. आता काढून घेते मी. छान मध्यम गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत तळायचे, म्हणजे किती पण दिवस ते असे कुरकुरीतच राहतात. अशा झाऱ्यामध्ये काढले ना पूर्ण तेल निथळून जातं, अजिबात तेलकट होत नाहीये. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता यावर आपण मीठ आणि तिखट टाकणार आहोत. एकदम टेस्टी लागतात, भारी लागतात. आता नाहीतरी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आहेत, तुम्ही करून पहा, तळून खाऊन पहा. आता बाजारात भरपूर असे कच्ची केळं आलेली आहेत. हे बघा, माझ्या याच्यात सैंधव मीठ आहे. आता मिरची पावडर पण घालूया. हे पण मीठ टाकून झालेलं आहे आपलं. आता चिमटीत थोडंसं तिखट घालायचं, लाल मिरची पावडर. हे असं घालून झालं, हे असं करायचं म्हणजे सगळीकडे जरा व्यवस्थित असं तिखट मीठ लागतं. तुमच्या चवीनुसार कमी जास्त तिखट तुम्हाला कसं कितपत पाहिजे तसं करू शकता तुम्ही. असं सोडायचे. आपले वेफर तयार झालेले आहे. हे पहा, आपली वेफरची रेसिपी तयार.